अंबरनाथमधील मोहनपुरम सोसायटीतील रहिवाशांना पालिकेच्या कारभाराचा नाहक त्रास सहन करावा लागतोय. कानसई परिसरात एका शाळेने केलेलं अतिक्रमण तोडताना पालिकेने मलबा नाल्यातच ठेवल्याने नाला ब्लॉक झाला आहे. नाला ब्लॉक झाल्याने पाणी एकाच ठिकाणी थांबून आहे. त्यामुळे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात कचरा सुद्धा साचला आहे. आता हेच गटाराचे पाणी मोहनपुरम सोसायटीतील बोरमध्ये झिरपत आहे. त्यामुळे नागरिकांना दुर्गंधीयुक्त आणि दूषित पाणी मिळत आहे. याबाबत रहिवाशांनी अंबरनाथ पालिकेत धाव घेत उपमुख्याधिकारी अभिषेक पराडकर यांची भेट घेतली होती. यापूर्वी देखील त्यांनी पत्रव्यवहार केला असून येत्या 2 ते 3 दिवसात रहिवाशांचा प्रश्न सोडवला जाईल असं आश्वासन सुद्धा पालिकेच्या माध्यमातून देण्यात आलं आहे. मात्र मागील अनेक महिन्यांपासून प्रलंबित असलेला हा प्रश्न कधी सुटेल हे पाहावं लागणार आहे. दरम्यान पालिकेने आम्हाला स्वच्छता करून द्यावी आणि पाण्याचा मार्ग मोकळा करून द्यावा अशी मागणी रहिवाशांनी केली आहे. यावेळी समाजसेवक दुर्गेश चव्हाण, सुरेश चव्हाण यांच्यासह मोहनपुरम परिसरातील रहिवासी उपस्थित होते.
गेले कित्येक वर्षापासून मोहनपुरम सोसायटी नगरपालिकेकडे वारंवार तक्रार करते की आपण जो मुख्य पावसाळ्याचा प्रवाह करणारा उपनदी आहे, तर त्या उपनदीमध्ये अतिक्रमण सुरू आहे. त्यानंतर त्या अतिक्रमणाची कारवाई झाली, ती जी भिंत होती ती तोडण्यात आली, परंतु जी भिंतीची कारवाई झाली त्याचे डेब्रेज त्या ठिकाणी पडले असल्यामुळे आता उन्हाळा चालू झाला आहे, कुठेतरी पाण्याचा प्रवाह कमी झाला असल्यामुळे तिथलं आता ते पाणी कमी असल्यामुळे ते डेब्रेजमध्ये सर्व घाण अडकून आहे आणि तिथे मोठ्या प्रमाणात एकदम दुर्गंधी पसरलेली आहे, घाण साचलेली आहे. आणि आता कुठेतरी आमच्या बोरिंगमध्ये एकदम अक्षरशः आपण या ठिकाणी बघू शकतात की काळं पाणी त्या ठिकाणी जमा झालेलं आहे. म्हणजे अक्षरशः आम्ही ते काहीच वापरू शकत नाही, त्याच्यामध्ये दुर्गंधी आहे. याच्यामुळे आमच्या आरोग्यात मोठे प्रश्न या ठिकाणी निर्माण झाले. त्यासाठी आम्ही मुख्याधिकारी साहेबांची भेट घेण्यासाठी आलो होतो. साहेब नसल्यामुळे आम्ही उपमुख्याधिकाऱ्यांची भेट घेतलेली आहे. वारंवार तक्रारी, म्हणजे एवढ्या तक्रारी की आज आमच्या तक्रारीची नगरपालिका दखल घेतल्या असल्यामुळे आम्हाला कुठेतरी कोर्टाची पायरी चढावं लागते आम्हाला न्याय मागण्यासाठी. भविष्यात न्याय आम्हाला मिळो ही अपेक्षा आम्ही नगरपालिकेकडनं करतो.
मुख्याधिकाऱ्यांनी तुम्हाला काय उत्तर दिलं?
मुख्याधिकाऱ्यांनी सांगितलं की मी त्या संदर्भात आरोग्य खात्याशी बोलतो. कुठेतरी आम्ही पण याआधी आरोग्य खात्याशी बोललो तर आरोग्य खाते सांगतं की ते अतिक्रमणचं काम आहे, अतिक्रमण सांगतं आरोग्याचं काम आहे, कोण सांगतं बांधकामचं काम आहे. म्हणजे आम्हाला फक्त विभाग सांगितले जातात की हे यांचं काम आहे, त्यांचं काम आहे, परंतु अजूनपर्यंत कोणतंही त्यासाठी आम्हाला मार्ग त्या ठिकाणी निर्माण नाही झाला आहे, कोणता प्रश्न सॉल्व नाही झालेला आहे आमचा त्या ठिकाणी.
मोहनपुरम के रहवासी
मैं खुद यहाँ का सेक्रेटरी हूँ। मैं आपको ये बताना चाहता हूँ कि हमारे यहाँ पर जितने भी बोरवेल हमने बनाए हैं, उसमें यहाँ पर गुरुकुल की तरफ से बांधकाम और बहुत ही अतिक्रमण होने के बाद हमारे सारे जो भी हैं बोरवेल सब गटर होते जा रहे हैं। हम आपको ये सूचना देना चाहते हैं, क्या इस मॉडर्न दुनिया के अंदर ऐसी हालत हमारी हो रही है कुछ गलत लोगों के कारण? तो कृपया इस पर ध्यान दीजिए और हमको इस जहरीले पानी से बचाइए, नहीं तो हम ऐसे ही मर जाएंगे। हम सब आपके तरफ से सरकार को पूरी सहायता के साथ सारी टैक्सेस देते हैं, सब कुछ देते हैं, लेकिन हमारे ऊपर ध्यान नहीं दिया जा रहा है। मैं आपसे प्रार्थना करता हूँ कि इसके बारे में कड़े से कड़े कदम उठाएं।
तो महानगर पालिका से हमारा यही अपील है कि हम लोग को यहाँ पे रहते हैं, टैक्स भरते, तो हम लोग को फिर भी यहाँ से पूरा बास बीस आके हम लोग को प्लस यहाँ पे सबको खिड़की बंद करके रहना पड़ता है। नगर पालिका ने वहाँ पे जो बांधकाम जो गुरुकुल ने किया था वो पूरा तोड़ के भी वो पूरा उठाया नहीं, जिसके वजह से अभी वो पूरा पानी भी नहीं अटक के हम लोग को दूषित पानी मिल रहा है, जिसके वजह से बच्चे बूढ़े सब फेस कर रहे हैं हम लोग।
बोर को गंदा पानी आता है?
बोर को बहुत गंदा पानी आ रहा है और स्मेल आ रहा है उसमें से, और वो यूज़ भी करने लायक नहीं है। हम लोग उसको थोड़ा यूज़ पहले भी करते थे, अब तो इतना भी आ गया है कि उसको फ़िल्टर लगा के भी वो यूज़ नहीं कर पा रहे हम।
क्या मांग रहे हैं कि आपकी प्रशासन?
हम लोग की मांग यही है कि हम लोग को जल्द से जल्द उसका सॉल्यूशन दे, और मेन कैसा है जो वो गटर है पूरा अच्छे से क्लीन करवा के, ताकि हमको उसके वजह से जो दूषित पानी फेस करना पड़ रहा है वो हमको अच्छे से मिले।